काय नाव?
दीपाली नागनाथ शेंडगे, बेंबळे, तालुका माढा, जिल्हा मणक्याचा त्रास होत होता.
गाव? काय त्रास काय त्रास होत होता? कोणत्या पायाला?
दोन्ही पण.
दोन्ही पायाला. खाली बसण्याचा काय त्रास म्हणला?
हा, बसल्यावर उठता येत नव्हतं.
बिलकुल उठता येत नव्हतं. आता आता बसलं तर आता उठता येतं?
त्रास व्हायचा जास्त.
बघा बरं एकदा बसून बघा. असं बसता येत नव्हतं?
नाही.
बिलकुल नाही.
येत होतं पण जास्त त्रास व्हायचा उठताना.
आता उठताना होतो का बघा? काही त्रास नाही?
नाही.
बिलकुल त्रास नाही ना?
नाही.
किती वेळ आहे आपल्याकडं?
चौथी.
म्हणजे तीन वेळामध्येच हा फरक वाटला.
हा, तीन वेळा.
ठीक आहे, ठीक आहे. पहिले किती वागता येत होतं?
अजिबातच वागता येत नव्हतं मला.
बिलकुल नाही. आता बघा बापून एकदा बघा, काही त्रास नाही होत ना आता?
यायला लागले. काहीच नाही.
किती वेळ आहे आपल्याकडे?
पहिलीच.
पहिलीच वेळ आहे. कुठून आला?
मोडणे.
मडणी.
आम्ही मिळून झालो.
बर बर बर.
हा.
काय नाव आहे तुमचं?
स्वाती संजय पारशे, चिकमहूदवरून.
कुठून आलात? अं, काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास आहे, मणक्यात गॅप आहे म्हणून डॉक्टरने सांगितले.
हां.
मग ते गोळ्या खाल्ल्यापुरतं राहते, नंतर अजून त्रास होतो या.
तर मग आता आपल्याकडे किती वेळ आहे?
आता पहिल्यांदाच आली पण फरक पडलाय.
किती फरक पडतो? मुंग्या काय म्हणतात?
मुंग्या कमी आले, ते लय मुंग्या होते ते कमी आलेत माझ्या.
किती कमी आल्या?
म्हणजे आता बऱ्यापैकी कमी आले ते, नॉर्मल न कळत राहिलेत नाही तर समजा कमी आले ते माझ्या, कमी आले त्या.
या सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के कमी आल्यात.
होय, मुंग्या नाही त्या राहिल्या.
आता तर मुंग्या राहिल्याच नाही. मग दुखणं काय वाटतंय पाठीमागचं?
आता कमी आले, कमी आले.
ते पण कमी आले. पहिलीच वेळ आहे.
हा, पहिलीच वेळ आहे पण कमी आले आता.
Okay okay okay. पहिले गोळ्या खाल्ल्या तर काय होत होतं?
गोळ्या खाल्ल्या तेवढा पुरता ठणका राहायचा आणि नंतर त्रास लय होत होता.
आता गोळ्या कधीपासून बंद?
आता गोळ्या बंद आहेत. आता म्हणजे इकडे मी एक तिसरी वेळ आहे तेव्हापासून मी गोळ्या बंद केले, ते कमी आले समजा.
का ठणका? हा हाताचा फरक झाला, पायाचा पण फरक झाला.
हा, फरक झाला. हा, हो हो.
कुठून आला तुम्ही?
सोलापूर.
नाव काय?
अं, शीतल मधुकर बाबरे.
ही दुसरीच वेळ आहे आपली, म्हणजे पहिल्या वेळेतच हा फरक जाणवला.
दुसरीच वेळ. हा, पहिल्या वेळ.
किती किती बरं वाटतं एकंदरीत सगळं
आता तसं म्हणलं तर पन्नास साठ टक्के बरं वाटतंय.
पहिल्याच वेळेमध्ये?
हो हो.
पहिले हालत नव्हते बिलकुल?
हालत नव्हती, सुंद होते तीन बोटं, हालतच नव्हती, सुंदच होते, सुजलेले होते एक.
बिलकुल हालत नव्हते. आता आता हालतात का बघा, आता हालतात का बघा, बघा बघा.
हो, हलतात आता. हलतात.
पुन्हा पुन्हा काय काय त्रास होत होता?
असं.
कायम असा होता?
हो, असंच.
आता
असं केलं तरी पण होत नव्हतं, असंच जायचं.
हां,
आता असे पूर्ण माझं मी करायले अशा.
असं होतंय वर्किंग,
हो होय, व्हायला दुःख पण नाही असं करताना.
दुखत नाही.
हो.
बरं बरं. किती वेळ आहे आपल्याकडे?
आता दुसरी वेळ.
पासून थोडा थोडा दुखत होता, पण पोळ्याच्या आदल्या दिवशीपासून कसलंच बसायला नाही.
हं. मग खाली बसला का नाही तुम्ही?
कसलंच नाही, कसलंच खाली पोळ्याच्या आदल्या दिवशीपासून कसलंच खाली बसलं.
खाली बसलाच नाही पोळ्यापासून? किती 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 दिवस झाले आज पोळ्याला?
पोळ्याला आज झालं की दहा बारा पंधरा दिवस तर झालं असेल.
पंधरा दिवस झाले खाली बसलाच नाही.
कसलीच नाही बसली.
मग कसं करा तुम्ही, कसे दिनचर्या?
उभा राहून उभा राहून सगळं जेवण झोपून झोप का तर उभा राहून राहून पायाचा गोळा असा वर सरकल्यासारखं झालं.
उभं राहूनच जेवण झोपून? बरं. आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिलीच पहिलीच.
पहिलीच वेळ आहे. काय वाटतंय?
चांगलं बसायला आलं.
किती किती फरक वाटतोय?
चांगलं, मला तर चांगलं पडलं. म्हणजे आता लगेच तर बसायला आलं.
बसा बरं खाली.
असं बसलंच नाही?
कधीच आज असं बसून मला पंधरा दिवस झाला असं.
असं बसलंच नाही काही.
हां.
आता काही त्रास नाही वाटत बसताना?
काहीच नाही वाटत, काही नाही वाटत, काहीच.
काय सुद्धा नाही. पहिलं बसताना काय होत होतं मग?
पहिलं असं बसायच्यात ना.
काय नाव आपलं?
दर्पणा तांडेल.
कुठून आलात?
मुंबईवरून.
कितवी वेळ आहे आपल्याकडे?
ही माझी पहिलीच वेळ आहे.
पहिलीच. काय त्रास होत होता?
मला खूप कमरेचा त्रास होत होता आणि त्याच्यामुळे पायीच म्हणजे सुन्न पडत होता, मुंग्या येत होत्या माझ्या पायाला.
अं, कधीपासून त्रास आहे?
दहा वर्ष झाले.
दहा वर्षापासून?
हो हो, दहा वर्षापासून.
दवाखाने वगैरे करून बघितले?
हो हो, खूप फिजिओथेरपी, दवाखाने सगळं करून झालं.
काय नाही फरक?
काय फरक नाही.
आपल्याकडे पहिल्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला किती रिझल्ट वाटतो आता?
पन्नास टक्के फरक वाटतोय मला.
एकदम मोकळं, रिलॅक्स. खाली वागता येत नव्हतं?
हो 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 हो, खरंच नव्हतं वागता येत मला.
बघा वाकून. कुठपर्यंत वागता येत होतं पहिले?
पहिले मला नव्हतंच वागता येत.
वागताच येत नव्हतं.
नव्हतं.
म्हणजे पहिल्या ट्रिपमध्ये बऱ्यापैकी वागता आले.
हो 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 हो.